नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, सटाणा, नामपूर, करंजाड, देवळा, चांदवड, उमराणा, मुंगसे, पिंपळगाव बसवंत, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 26 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2850 ते 2960 रुपये, सरासरी भाव आता 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव आता 2600 ते 2675 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2700 ते 2875 रुपये, तसेच खाद होती 1300 ते 2300 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 643 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2750 ते 2850 रुपये, सरासरी भाव आता 2600 ते 2700 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, तसेच खाद होती 950 ते 1700 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 432 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2700 ते 2750 रुपये, सरासरी भाव आता 2600 ते 2700 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, तसेच खाद होती 800 ते 1800 रुपये. व येथील आजचे कांद्याची आवक होती 324 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर उपबाजारावर करंजाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2800 ते 2900 रुपये, सरासरी भाव आता 2650 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, तसेच खाद होती 1100 ते 2100 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 297 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2700 ते 2850 रुपये, सरासरी भाव आता 2550 ते 2700 रुपये, कमीत कमी भाव आता 2400 ते 2550 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 800 ते 1700 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 300 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2850 ते 2951 रुपये, सरासरी भाव आता 2650 ते 2750 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1900 ते 2250 रुपये, तसेच खाद होती 1100 ते 2150 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 794 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2750 ते 2880 रुपये, सरासरी भाव आता 2600 ते 2700 रुपये, कमीत कमी भाव आता 2450 ते 2550 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2600 ते 2817 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2050 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 177 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव आता 2900 ते 3052 रुपये, सरासरी भाव आता 2680 ते 2750 रुपये, कमीत कमी भाव आता 2500 ते 2600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2500 ते 2867 रुपये, तसेच खाद होती 1300 ते 1800 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 630 नग.
पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव, उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2750 ते 2890 रुपये, सरासरी भाव 2650 ते 2725 रुपये, कमीत कमी भाव 2500 ते 2600 रुपये, तसेच खात होती 1100 ते 1900 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 300 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2900 ते 3000 रुपये, सरासरी भाव 2651 ते 2751 रुपये, कमीत कमी भाव 2500 ते 2600 रुपये, तसेच खात होती 1301 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 484 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजारावर विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव 2800 ते 2900 रुपये, सरासरी भाव 2700 ते 2800 रुपये, कमीत कमी भाव 2550 ते 2650 रुपये, तसेच खात होती 1000 ते 2050 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 454 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.